गाडीचे डोअर जर पाहिलं ना, हे अशा पद्धतीनं ओपन होतात. कारची लेगसी फॉलो कशी करायची हे रोल्स रॉयल ब्रँडकडून शिकायचं, कारण की त्यांची ही जी कलिनन गाडी आहे ना, ही तुम्ही पाहताय, स्पिरिट ऑफ एक्स्टेसी इथे लोगो देण्यात आलेला आहे. हा जर तुम्ही जास्त प्रेस केला ना, हा खाली जाऊन जातो. ग्रिल तुम्ही सिग्नेचर ग्रिल या गाडीची पाहू शकता. साईड टर्न इंडिकेटर इथे देण्यात आलेले आहेत, सोबतच रोल्स रॉयसचा लोगो. गाडीचे डोअर जर पाहिलं ना, हे अशा पद्धतीनं ओपन होतात. आतल्या साईडला इंटेरियर जर पाहिलं तर ते देखील तुम्हाला एकदम नेक्स्ट लेवल पाहायला भेटतं. आणि ह्या गाडीचं खास वैशिष्ट्य म्हणजे ह्या गाडीमध्ये तुम्ही जर पाहिलं ना, तुम्हाला जे गिअर नॉब आहेत ते इथे देण्यात आले, तुम्ही पाहू शकता. आणि इथनं आहे ना तुम्ही हे प्रेस करून गिअर सिलेक्ट जे आहे ते करू शकता. आतल्या साईडला इंटेरियर जर पाहिलं तर असं काही इंटेरियर तुम्हाला इथे पाहायला भेटतं. ACचे पूर्णपणे कंट्रोल जे आहे ते तुम्ही मॅन्युअली जे आहे ते सेट करू शकता. या गाडीच्या मागच्या सीटेवरती जो बसणारा माणूस आहे ना, तो देखील तेवढाच इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा असणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे एक फ्रीज बार आणि सोबतच इथे तुम्हाला ग्लास होल्डर देखील मिळून जातो. इथे तुम्हाला जे मटेरियल यूज झालेलं ना गाडीमध्ये ते नेक्स्ट लेवल आहे. AC control तुम्ही जर पाहिला तर तुम्ही अशा पद्धतीने ओपन करू शकता AC vents आणि क्लोज करू शकता. गाडीचा रिअर प्रोफाईल तुम्हाला असं काय पाहायला भेटतो. इथे देण्यात आलं रिक्वेस्ट सेन्सर, सो याच्या थ्रू तुम्ही जो टेलगेट आहे तो ओपन करू शकता. सोबतच खालचा जो पोर्शन आहे इथे देखील एक बटन देण्यात आलेलं आहे, सो हे देखील तुम्ही खालच्या साईडला करू शकता आणि एक कॅम्पिंगचा जो अनुभव आहे तो देखील घेऊ शकता. इथे मिळून जातो तुम्हाला अम्ब्रेला आणि ज्याच्या थ्रू पाऊस पडत आहे तर तुम्ही याचा यूज देखील करू शकता. आणि फक्त इथे तुम्हाला इथे टच करायचं आहे, डोअर ॲटोमॅटिकली क्लोज होऊन जातो.